लोकसभा निवडणुकांमधील अपयश आणि विधानसभेची रणनीती ठरवण्यासाठी भाजपच्या 2 दिवसांच्या core committee च्या बैठकीला मुंबईत गुरुवारी सुरुवात झाली. या बैठकीत मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोपांचं घमासान प्रभारींसमोरच झाल्याची माहिती मिळतेय. मित्र पक्षांनी कुठे मदत केली नाही याचा पाढा राज्यातील काही नेत्यांनी वाचल्याचंही समजतंय. पण त्याआधी या बैठकीनंतर भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवेंनी काय माहिती दिली पाहूयात.
या बैठकीमध्ये राज्यातल्या 97,000 बूथमध्ये सरकारने घेतलेले जे निर्णय आहेत ते निर्णय कशा पद्धतीनं पोहोचवायचेत या विषयावर प्रामुख्यानं बैठक झाली. आगामी विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका तिन्ही पक्षांनी एकत्र मिळून लढवायच्या आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी एकत्रितरित्या लाडली बहीण, शेतकऱ्याचं जे काही वीज बिल माफ, शेतकऱ्याच्या सोयाबीनसाठी, कॉटनसाठी ज्या काही सरकारने योजना जाहीर केल्या त्या प्रत्येक बूथपर्यंत पोहोचवण्याची यंत्रणा भारतीय जनता पक्षानं तयार केली असून भारतीय जनता पक्षाचं जे पुण्याला 21 तारखेला अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये ही योजना कार्यकर्त्यासमोर ठेवून प्रत्येक बूथवर या योजनाची माहिती मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम कसं करता येईल याविषयी आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्यानं चर्चा झाली.
रावसाहेब दानवेंनी जरी रणनीतीवर चर्चा झाल्याचं सांगितलं असलं तरी या बैठकीत बरंच काही घडल्याची माहिती मिळतेय. प्रदेश भाजपच्या गुरुवारी रात्री उशिरापर्यंत झालेल्या बैठकीत लोकसभेतील पराभवाची झाडाझडती पक्षाचे प्रभारी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांनी घेतली. आरोप प्रत्यारोपांचे घमासान प्रभारींसमोरच झाले. मित्रपक्षांनी कुठे मदत केली नाही याचा पाढा राज्यातील काही नेत्यांनी वाचला. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह 20हून अधिक नेते उपस्थित होते. अजित पवार गटाच्या नेत्यांनी कोणत्या मतदारसंघात अपेक्षित मदत केली नाही, त्यांच्या पक्षाचे आमदार, प्रमुख नेते हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना कशी मदत करत होते याची माहिती 3 नेत्यांनी प्रदेश भाजपा कार्यालयात झालेल्या बैठकीत दिली. त्यात प्रामुख्यानं दिंडोरी, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बुलडाणा आदी मतदारसंघांची उदाहरणं देण्यात आली. शिंदे सेनेचे नेते काही मतदारसंघांमध्ये आपल्यासोबत नव्हते याची उदाहरणं देताना जालना, पालघरमधील काही घटनांचा उल्लेख या नेत्यांनी केला अशी माहिती आहे. याही पेक्षा धक्कादायक बाब म्हणजे भाजपच्या राज्यातील नेत्यांनी पक्षाचं काय चुकलं हे देखील स्पष्टपणे सांगितल्याची चर्चा होतीये. लोकसभा निवडणुकीत महायुतीत जागा वाटपाचा घोळ शेवटपर्यंत चालला.
आणि त्याचा फटका बसला असं सांगत राज्यातील नेत्यांनी यावेळी ती चूक न करता जागा वाटप लवकर करावं आणि मित्र पक्षांना तशी स्पष्ट सूचना करावी, तसंच निवडणुकीशी संबंधित निर्णयांबाबत दिल्लीऐवजी प्रदेश भाजपला अधिकार द्यावेत असं साकडं राष्ट्रीय प्रभारींना घातलं. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महत्त्वाचे विषय दिल्लीहून हाताळले जात होते. स्थानिक पातळीवर आम्हाला निर्णय घेता येत नव्हते आणि त्यामुळंच वेळेत निर्णय होणं आवश्यक असतानाही ते होऊ शकले नाहीत, असा तक्रारींचा सूरही नेत्यांनी यावेळी लावल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आता या मंथनानंतर भाजपा आपल्या रणनीतीमध्ये काय बदल करणार याकडे राज्यभरातील नेते आणि कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.